सुंदर अशी ही कविता. कवितेचं शीर्षक आहे बा भिमा तुझ्या जन्मामुळे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बा भिमा तुला मारले दगड आज कोमल झाले, दिले ज्ञानाचे सागर आज आमचे सोने झाले. उपाशी पोटी राहून झिजलास तू, अस्पृश्यतेचे चटके खावे लागले. मानवी हक्क नाकारलेल्या गेलेल्या समाजाला तू माणसात बसवले. भाग्य आमचे जन्म घेतला तू इथे क्रांती सूर्या, धन्य झाले तुझ्या तेजानी आमची काया, आज तुझ्यामुळे जगणे कळाले. अर्थांग तुझी युगंधरा कीर्ती सांगू तरी कसे, उद्धरली कोटी कुळे भिमा तुझ्या जन्मामुळे, भिमा तुझ्या जन्मामुळे.